नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर archana kute atak झाले, म्हणजे ज्या दीड वर्षाची प्रतीक्षा होती आणि ज्या दीड वर्षामध्ये ठेवीदारांच्या मनात ज्या पद्धतीच्या संभ्रमाच्या अवस्था निर्माण झाल्या होत्या आणि ज्या पद्धतीनं सुरेश कुटे, आशिष पाटोदकर, यशवंत कुलकर्णी आणि त्यांचे जे कोणी साथीदार आहेत ते अटकेत आले होते, परंतु या घोटाळ्याच्या प्रमुख सूत्रधार म्हणून ज्यांना समजलं गेलं आणि जे वास्तविक स्वरूपात आहेत सुद्धा, ते archana kute अखेर सी आय डीच्या जाळ्यात पुण्यातील एम I D C भागातून उचलण्यात आल्या. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो काळ आहे तो काळ खऱ्या अर्थानं या ठेवीदारांसाठी वेदनादायक आणि अंगाला काटा आणणारा, कारण की प्रत्येक गोष्ट ज्या पद्धतीने छळली गेली, ज्या पद्धतीनं त्यांच्या जखमेवर मलम लावण्याच्या ऐवजी मीठ चोळण्यात आलं. कारण की दरवेळेस पाहिलं तर अगोदर कुठेनी नऊ वर्ष नऊ ते दहा महिने फक्त हात जोडून पॅनिक होऊ नका, लवकरच करत आहोत आपण, धीर सोडू नका, अशा बतावण्या करत करत नऊ ते दहा महिन्याचा वेळ मारून नेले. आणि हे मारून नेल्यानंतर जेव्हा ठेवीदारांचा बांध फुटला आणि ठेवीदार असहाय्य झाले आणि त्यांनी त्यावेळेस प्रशासन, पोलीस प्रशासनही ज्या पद्धतीने मदतीच्या भावेत हा भूमिकेत दिसलं नाही आणि त्यांनी जी पाहिजे ती ठेवीदारांना मदत केली नाही, तेव्हाच नाईलाजास्तव ठेवीदारांना न्यायालयाची पायरी चढण्याची वेळ आली आणि त्यांनी त्यांची प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करून, प्रायव्हेट पिटिशन दाखल करून कुटेंच्या विरोधात गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. दरम्यान त्या या काळामध्ये ज्या पद्धतीनं पुणे हा अटकेसाठी महाकेंद्र बनला आहे, कारण की आम्ही आजपर्यंत जितक्या अटक पाहिल्या बीड जिल्ह्याच्या संदर्भातून, या सगळ्या अटक या पुणे या केंद्रातून झालेल्या आहेत. ते आशिष पाटोदेकर असो, सुरेश कुटे असो, यशवंत कुलकर्णी असो किंवा आणखी राहिलं साहिलं archana kute असो, यांच्या सगळ्यांच्या अटक या पुण्यात नेमक्या पुण्यात काय असं दडलं आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की मला अटक करावी पुण्यात ही जी घोषणा सुरू होते ना, ही जी डायलॉग सुरू होत आहेत ना, ही अटक करावी पुण्यात, नेमकं पुण्यात काय दडलं आहे, प्रशासनानं नक्की प्रशासनानं नक्की याला तपासावं.
जी संस्कृतीची शहर म्हणून ओळखलं जायचं, ज्ञानगंगा म्हणून ओळखलं जायचं, परंतु जर या पद्धतीचे ब्रीदवाक्य या पुण्याशी जोडले जात असतील तर निश्चितच चिंतेची बाब आहे. असो, तरीही archana kute ज्या पद्धतीनं एम आय डी सीमधून या सी आय डीच्या संभाजीनगरच्या सी आय डीच्या पथकाने पकडल्या त्यावेळेस त्यांच्या नणंदबाई आशा पद्माकर पाटोदकर हे त्यांच्यासोबत होतात होते आणि त्यांनाही यासोबत सी आय डीने ताब्यात घेतलं. म्हणजे एकूण वर्तुळ पाहिलं आणि या परिस्थित्या पाहिल्या तर अर्चना कुटेंनी ज्या पद्धतीनं दीड वर्ष या प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक केली, कारण ज्या पद्धतीनं सुरुवातीच्या काळात जेव्हा बानेरमधून archana kute, Suresh kute, आशिष पाटोदकर यांना आणून पोलीस प्रशासनाने न्याय माजलगाव न्यायालयात हजर करत असताना त्यावेळेस सटकलेल्या या archana kute, या archana kute कशा सटकल्या का सोडल्या गेल्या याचं अजूनही गुपित उघडलेलं नाही आहे किंवा गमक कळालेलं नाही आहे. आता हे गमक सी आय डीनं विचारावं असं माझं मत आहे, कारण की नेमक्या चुका काय झाल्या होत्या, प्रशासनाच्या चुका होत्या का त्यांनी प्रशासनाच्या डोळ्यात, कारण की ह्याची याची कसली तपासणी झाली नाही, ह्याच्यावर कसल्याही पैसे पद्धतीची चौकशी झाली नाही, सगळे गप्प. आणि हे गप्प का होते? काय राजकीय दबाव होते का अंतर अंतर्गत सेटिंग होते? आता हा तपासाचा भाग आहे. पण खऱ्या अर्थानं त्या माजलगावकडं जात असताना अचानक पिंजऱ्यात बसलेल्या archana kute कशा फरार झाल्या हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय. त्या पद्धतीनं बकरी की माँ खैर कब तक खैर मनाएंगी. दीड वर्ष लोकांच्या लोकांच्या आणि प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकणाऱ्या अखेर या अटकेत आल्या आणि या अटकेत आल्यानंतर खूप जणांच्या आशा पल्लवित झाल्या, कारण की आता खऱ्या अर्थानं तपासाला वेग येईल. कारण की सुरेश कुटेंकडून ज्या पद्धतीच्या माहिती आणि ज्या पद्धतीचे नि निकष प्रशासनाला हवे होते त्या पद्धतीचे निकष आता उघड उघड होत नव्हते. परंतु आता archana kute आल्यानंतर खऱ्या अर्थानं या सगळ्या घोटाळ्याचे हे दोन मुख्य सूत्रधार किंवा मुख्य केंद्रबिंदू, या दोन्ही मुख्य केंद्रबिंदूंनी ज्या पद्धतीची भूमिका सर्वसामान्यासोबत केली किंवा या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजच्या कामगारांसोबत केली किंवा या संदर्भात ज्या ज्या काही घटना यांनी वलयांकित केल्या ना त्याचा खरी उकल आता प्रशासनाच्या किंवा कायद्याच्या चौकटीत समोर येणार आहे.
पण या संदर्भात जो लागलेला वेळ आहे, कारण जे पोलीस विभागाला जमलं नाही ते सी आय डीनं शेवटी प्रेशरमध्ये प्रेशरमध्ये म्हणतोय, कारण की ठेवीदारांचं प्रेशर हे नेहमी त्यांच्या छातीवर होतं. ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं या संदर्भात निवेदनं झाली, त्या निवेदनाची दखल घेऊन बीडचे माजी एस पी सुमीन सुनील रामानंद, म्हणजे त्यांना बलमा या नावाने ओळखलं जायचं, आणि ते जेव्हा बीडला एस पी म्हणून कार्यरत होते त्यावेळेस प्रशासन व्यवस्था आणि ज्या पद्धतीची कायदा आणि सुव्यवस्था होती ती व्यवस्था ज्या पद्धतीनं त्यांनी अंमलात आणली तीच आम त्या कायदा सुव्यवस्थेची प्रचिती आता ते सध्या ए डी जे म्हणून सध्या सी आय डीचे त्यांच्याकडं पदभार आहे आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजीनगरच्या या सी आय डीच्या टीमनं अर्चना कुटेंना पिंजऱ्यात घेतलं आहे. आणि आता अर्चना कुटेकडून नेमकं काय काय उकळलं जातं, म्हणजे म्हणजे या चौकशीच्या संदर्भातून म्हणलं काय काय बाहेर पडतं आणि नेमकी ह्याच्यातली काय भूमिका आहे हे आता येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत ईडी ही शांत होती, म्हणजे मधल्या काळात ज्या पद्धतीचे ईडीचे अनेक प्रेस नोट ज्या पद्धतीच्या माहिती येत होत्या, आता ईडी पूर्णपणे शांत आहे आणि ही ईडी शांत का आहे? आणि आता archana kute यांच्या अटक झाल्यानंतर ज्या पद्धतीची ईडीची कारवाई आता वेग धरणार का आणि या ठेवीदारांना ज्या पद्धतीची उपेक्षित भूमिकेत शासनाने ठेवलं होतं, प्रशासनाने ठेवलं होतं, आता या सगळ्या गोष्टी असताना आता ज्या पद्धतीच्या भूमिका तीव्र गतीने घेतल्या पाहिजेत त्या पद्धतीच्या भूमिका आता प्रशासन घेणार का, हाच सगळ्यात मोठा सवाल आता ठेवीदारांच्या समोर उभा आहे. आणि ठेवीदार या गोष्टीची लवकरात लवकर निकाल काढा, कारण की आता दम नाही आहे, कारण की ध धीर सगळ्या गोष्टी आम्ही खूप सांभ सांभाळलं, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचे सहकार्य केले, पोलिसांच्या पलीकडं जाऊन म्हणजे तपासा यंत्रणेच्या पलीकडं जाऊन आम्ही ठेप ठाव ठेपे लावले, असं ठेवीदारांचं मत आहे. पण ज्या पद्धतीच्या भूमिका आम्हाला प्रशासनाकडून छळण्यात आल्या, ज्या पद्धतीने आमच्यावर असहकार्य असहकार करून आम्हाला सहकार्य करून ज्या ज्या पद्धतीने आम्हाला नेहमी वेठीस धरण्यात ठेवण्यात आलं, आता तरी या सी आय डीने केलेल्या कारवाईनं त्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्यात आणि या पल्लवित झालेल्या आशांना खऱ्या अर्थानं आता जे काही काही दडलेलं आहे, जे काही लपवलेलं आहे, आता ते दडलं असेल का नाही ही परिस्थिती ठरवेल. कारण की हा दीड वर्षाच्या काळामध्ये या बाईसाहेबांनी काय काय कशा कशा पद्धतीचे विल्हेवाटी लावल्यात किंवा कशा कशा पद्धतीने ह्याला वेगळं वळण दिलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं जर ठेवीदारांचं हित समजून तर ह्याचा सखोल तपास केला आणि या सगळ्या गोष्टीमधील मध्ये कशा पद्धतीनं archana kute यांचा रोल आहे हे जर प्रशासनानं सिद्ध केलं तर शंभर टक्के ह्या ठेवीदारांचा खऱ्या अर्थानं विजय होईल. आणि सामाजिक परिस्थितीमध्ये अशा चुने लावणाऱ्या, अशा पद्धतीनं लोकांची लूटमार करणाऱ्या, लोकांच्या संसारावर नांगर फिरव फिरवणाऱ्या लोकांना खरा धडा बसेल. त्यामुळं सामाजिक परिस्थिती जर जपायची असेल, सामाजिक सलोखा जपायचा असेल तर खऱ्या अर्थानं ह्या सामाजिक भूमिकेत अशा पद्धतीच्या द्वंद्व घालणाऱ्या लोकांचा पायबंद आपण केला पाहिजे. आणि ही जबाबदारी, नैतिक जबाबदारी प्रशासनाची येते, कारण की आम्ही लोकशाहीमध्ये जगतोय, लोकशाहीची अंग करली आणि लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणजे सामाजिक परिस्थिती सांभाळण्यासाठी ज्यांच्या नैतिक जबाबदारी आहे त्यांनी आता खऱ्या अर्थानं कामाला लागून या सगळ्या प्रश्नांचे निराकरण करून सर्वसामान्य माणसाचा जो जीव भांड्यात अडकला आहे तो भांड्यात पाडण्याची जबाबदारी आता ठेवीदारांच्या वतीनं या प्रशासनाची. बघूया सामाजिक परिस्थितीमध्ये ठेवी प्रशासन काय नेमकी भूमिका घेतं आणि ठेवीदारांच्या हिताच्या संदर्भात काय काय पावलं उचललं जातात. या हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या मनात याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.